नादब्रह्म इडलीचा भव्य उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न झाला. माजी स्थायी समितीचे चेअरमन, ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक संजय भोईर यांच्या हस्ते या ब्रँचचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून श्री रंगराजन अय्यंगर, त्याचबरोबर दर्शन भोईर, लोकमतचे पत्रकार विशाल हळदे, त्याचबरोबर सह्याद्री प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष आरिफ एम बडगुजर यांची येथे उपस्थिती लाभली. तसेच ठाणे वार्ता न्यूजपेपरचे संपादक अमोल सुर्वे यांचीही येथे उपस्थिती लाभली. तर या कार्यक्रमाचं आयोजन नरेश कुमार भोजवाणी, नितीन नरेश कुमार भोजवाणी, मुकेश कुमार वर्मा, प्रतीक महाडिक, गणेश शिवम शिवा यांच्या वतीने करण्यात आलेलं होतं. नादब्रह्मा इडलीची व्याप्ती, त्याचबरोबर ग्राहकांची, खवय्यांची पसंती पाहता ठाण्यातील कोलशेत परिसरामध्ये याचा भव्य उद्घाटन समारंभ संपन्न झाला. भारतातील नंबर 1 ब्रँड असलेली अशी ही नादब्रह्म इडली आहे. एकदा करा टेस्ट आणि सर्वात बेस्ट असं याचं स्लोगन आहे. खवय्यांची पसंती पाहता ठाण्यातील कोलशेत परिसरामध्ये याचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. कोलशेत परिसरातील श्रुती पार्कजवळ या ब्रँडचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. ग्राहकांनी पहिल्याच दिवशी मोठ्या संख्येने येथे उपस्थित राहून नादब्रह्म इडलीचा आस्वाद घेतला. पहिल्या दिवशी या ठिकाणी उपस्थित सर्व नागरिकांना मोफत ही इडली देण्यात आली. तर उद्यापासून ग्राहकांची या ठिकाणी सेवा केली जाणार आहे. त्याचबरोबर ऑनलाईन देखील ही इडली नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न कोलशेत येथील नादब्रह्म इडली ब्रँचच्या वतीने केली जाणार आहे. अशा प्रकारे ठाण्यातील ढोकाळी परिसरातील श्रुती पार्कजवळ असलेल्या नादब्रह्म इडलीचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. या ठिकाणी आलेल्या उपस्थित मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत देखील करण्यात आलं. तर नरेश, नितीन आणि मुकेश यांनी सुरू केलेल्या या व्यवसायाला अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा देखील दिलेल्या आहे.
नाद ब्रह्मा एक बहुत लंबा हमारा जर्नी था नाद ब्रह्मा का. उन्होंने 6 महीने पहले सोचा था इसके बारे में. मैं, प्रतीक और मुकेश जी, हमने विजिट किया था नाद ब्रह्मा को और फिर 6 महीने के बाद हमने इसके ऊपर इम्प्लीमेंट किया कि हमें हमें लगता है कि हमको कुछ ना कुछ करना चाहिए इसके ऊपर. फिर हम लोगों ने यहाँ पे देखा ये जगह और फिर हमने नाद ब्रह्मा ट्राई किया. पहले तो स्टेशन पे जाके, घनसोली जाके, सब जगह, सब ब्रांचेज में ट्राई किया. टेस्ट बहुत अच्छा लगा और सब जगह सिमिलर टेस्ट है और ऑथेंटिक है, हाइजीनिक है. वो चीज़ हम लोग को बहुत हिट हुई कि भाई, हमें अभी इसके ऊपर कुछ वर्कआउट करना चाहिए. फिर हम पूना गए इनके हेड ऑफिस में और फिर हमने बात आगे बढ़ाई. फिर हमने सीखा इसके बारे में. ये उन ब्रांड्स में से नहीं है कि जो एक दो दिन में आउटलेट दे देती है. पहले 12 दिन का हमारा ट्रेनिंग था, फिर हमको एग्ज़ाम देना पड़ा, फिर हम उसके आगे गए. मैं और मेरी पूरी टीम हम लोग इसमें पास हुए एंड then हमने स्टार्ट किया ये हमारा पहला आउटलेट इधर और हमें ऑलरेडी रिस्पॉन्स दिख रहा है. प्री ओपनिंग ही हम लोग को ऑलरेडी ऑर्डर्स आना चालू हो गए हैं. So we know it's a bright future, but let बोलते ना, slowly slowly we'll win the race of this.
सर्वप्रथम सर्वांचे सर्व सर्व सर्वांचे आभार की तुम्ही आमच्या आपल्या एक सध्या सर्वसामान्य माणसाला तुम्ही इतका इतका चांगला प्रतिसाद दिला, त्यामुळे सर्वांचे सर्वांचे सर्वप्रथम आभार मानतो मी. आणि कोलशेत परिसराबद्दल ओपन करण्याबद्दल असं होतं की या परिसरात मी भरपूर अभ्यास केला या परिसराचा, की या परिसरात एक चांगलं सकाळी नाश्ता मिळावा लोकांना असं कुठलीही जागा नव्हती आणि एक कमी बोलतो ना, कमी मूल्यामध्ये कोणाला कुठलीही जागा नव्हती. त्यामुळे आमचा एक नितीनभाई बोला, आपले मुकेशभाई बोला आणि मी बोला, आम्ही एक भरपूर अभ्यास केला या एरियाबद्दल की आम्ही सर्वप्रथम ठाण्यामध्ये जन्माला आल्यापासून मी बघतोय, अभ्यास करतोय या गोष्टीबद्दल की आपल्याला सर्वप्रथम मराठी माणसाला किंवा सर्वसामान्य घर गरिब माणसांना कसं पद्धतीने आपल्याला चांगला नाश्ता उपलब्ध करून देता येईल, हा आमचा उद्देश होता. आणि त्या उद्देशाने पोचत पोचत आम्ही आमचे बोलतो ना एक बोलतो ना, एक कष्ट करून, प्रयत्न, घाम गाळून आज आमचे हे आउटलेट आम्ही चालू करतोय. याचा आम्हाला फार फार अभिमान आहे आणि तुमच्या एक एक बोलतो उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल धन्यवाद.
सबसे नम्र निवेदन करता हूँ कि हमारे जो आउटलेट है नादब्रह्मा इडली फ्रेंचाइजी का, कोलशेत ढोकाली श्रुती पार्क के पास है. आप लोग से निवेदन है कि आप लोग आइए और यहाँ का जो एक अच्छा सस्ते दामों में अच्छा नाश्ता करके जाइए. आप लोग से गुजारिश है.